नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा बघा, इथं काय त्रिशूने इथं पसारा करून ठेवला आहे. हा बघा, नुसतं इथं पसारा मांडून ठेवला आहे कार्टूनने. <laughs> तू काय करते गायत्री?
मी जेवण बनवते, जेवण.
हा? जेवण बनवतेस?
हा.
काय बनाय राणी जेवणले?
आपली खानदेशनी खिचडी.
आपली खानदेशनी खिचडी?
हा.
दखाड कशी बनाय राणी?
अजून बनी राणी ना, थांबा ना.
बनी राणी ना?
अरे हा.
मस्त बनवस तू तर खिचडी.
हा.
यो काय गायत्री खिचडी बनवते आता. चला म्हटलं आज मंगळवार होता, आज म्हणजे असं काही नॉनव्हेज वगैरे काय आणलं नाही, उद्या बुधवार आहे. चला म्हटलं उद्याच जाऊ काहीतरी. हा?
नाही.
उद्या पण नाही आणायचं? हा, ठीक आहे, कॅन्सल मग, उद्या पण नाही. मग कधी खायचं नॉनव्हेज आता?
काय नाही, नाही खायचं आता.
नाही खायचं?
दिवसात एकदा खायचं.
बाकी काय तेल, मीठ, साखर आहे ना?
आहे ना.
हा, महिना अखेर चालू आहे. हा.
आज काय आवरून जावा.
तसं नाही मग <laughs> हात पाय आवरीस नाही राहावा.
बोला, महिना अखेर आता महिना.
हा, महिना अखेर चाल राहणार तर मग हात पाय आवरीस नाही राहणं पडी ना मग.
तुम्ही काय उड्या मारा ना. बोला आता, बोला, बोला, बोला.
तसं काही नाही म्हणा.
कसं?
किराणाच्या दुकानमधनं आपले काय उधारी चालून जाते ना.
अशी का?
हा?
इथला बी नाही खराब नाही आता आपला.
एवढे पण नाही खराब दिवस येणार ना. जाऊ दे.
मी येतो परत नाही.
तुला मग गायत्री, मी तुला तेच सांगतो, आपल्याला एका सबस्क्रायबरने कमेंट्स केली आहे की गायत्रीला काहीतरी साडींचा व्यवसाय वगैरे चालू करून द्या म्हणे, सुरतला भरपूर साड्या स्वस्त भेटतात.
माहिती आहे.
काय आलं?
मला व्यवसाय करायला, काम करायला.
नाही, पण घरामध्ये बसून करू शकते ना गायत्री तू साडींचा व्यवसाय?
काय आहे, त्याच गोष्टीची त्याला पण नाही किचकिच असतं माहिती आहे का बघायला त्याला.
हा. काय किचकिच असते?
झालेलं आहे ते पण करून चुकलेलो आम्ही काम.
हा का? कुठे, सुरतला? मग काय झालं, नुसता माल तर आणायचा असतो.
ते काय नाही करायचं.
मित्रांनो, हिला मी सांगत असतो, तू काही ना काही छोटा मोठा व्यवसाय कर, आपला पाणीपुरी वीक, वडापाव वीक, काही ना काही व्यवसाय कर. जॉबपेक्षा ते बेटर आहे ना गायत्री? हा, जाऊ दे, तू जॉब वगैरे काय करू नको. आपल्या आपल्या मस्त घरी साड्या आण सुरतवरनं आणि तर घरी साड्या विक. हा.
गणपतीच्या वेळेस.
काय?
त्या म्हटलं मला पैसे, मी साड्या आणते. साडीचे पैसे आले, बाकीचे तुम्हाला देऊन टाकेन. नको, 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 नको. तेव्हा मग तुझे माझ्या भाऊ त्यांनी पण मस्त शोधून ठेवलेलं होतं. ऐकलं नाही तेव्हा तुम्ही.
तू थोडं जोरात बोल ना गायत्री, ऐकायला येत नाही ना.
एवढ्या जोरात बोलते मी.
कुठे जोर? आता आवाज निघाला तुझा.
नळ चालू आहे, मग कसं ऐकायला येईल तुम्हाला?
हा, मग तू एवढा खडखड दडदड करते, आवाज कुठे येणार आहे मग?
भांड्यांचा आवाज. आता काय चार जणांना ऐकायला जाईल असं बोलू.
चार जणांना नाही, आपले 6000 सबस्क्रायबर आहेत, 6000 सबस्क्रायबरांना ऐकायला जातो.
घरांना.
6000 मधनं 2000 तरी बघतातच ना आपले व्हिडिओ.
बघतील ना.
हा?
मग.
त्याच्यामध्ये तुला उलट सांगतात ते कमेंट्स करून, गायत्री काहीतरी व्यवसाय कर, गायत्री काहीतरी कर.
पहिले आपले 10,000 सबस्क्रायबर.
होऊन जाऊ द्या, मी नक्की येऊ शकते.
10,000 सबस्क्रायबर. ते एकाने कमेंट्स केली की 10,000 सबस्क्रायबर व्हायला म्हणे, अमोल का काहीतरी नाव आहे त्यांचं, कमेंट्स केली त्यांनी, 10,000 सबस्क्रायबर व्हायला 6 महिने जातील म्हणे तुम्हाला.
अरे बाबा, असं नको करू ना भाऊ.
<laughs> ठीक आहे. गायत्री, मला एक सांग पहिले.
मला पुढच्या महिन्यात सुरत जायचंय मला. पटापट सगळ्या जणांनी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, म्हणजे तीच व्हायला पाहिजे.
हा, चालेल, चल. पण मला एक सांग गायत्री, 100 वर्ष आयुष्य भेटलंय माणसाला. हा, आज ज्या गोष्टींचा आपण विचार करतोय, आज जे जगण्याचा आपण सोडून देतोय, मग उद्यावरती का ढकलून देतोय आपण की उद्या आपलं कसं होणार आहे? या गोष्टींचा काय विचार करतो आपण?
माणूस हा काय बोलत मी तुम्हाला काय सांगू?
हा. म्हणजे प्रत्येक गोष्टींचं एकदम टेन्शन घेऊन माणूस जगत असतो. हा, उद्याचं टेन्शन घेऊन ते आजचा दिवस कशाला खराब करतो माणूस? म्हणजे त्यात मी का असे ना, म्हणजे मी काय एकदम बाबा नाहीये तुम्हाला ज्ञान वगैरे द्यायला त्याच्यात.
पोटा पाण्यासाठी माणसं
हा.
पोटा पाण्यासाठी माणूस हा सगळं जपूनच वापरतो, जपूनच ठेवतो.
ठीक आहे ना, काही हे बघ, काही गोष्टींचं नियोजन करायला पाहिजे गायत्री, काही गोष्टींचं.
फॅमिली सांभाळायची असते, हे ते करायचं असतं.
बरोबर. मग माझं तेच म्हणणं आहे, उद्या काय होणार आहे काहीच माहित नाहीये, कुणालाच माहित नाहीये ना तुला माहिती आहे ना मला माहिती आहे ना जगाला माहिती आहे.
माहित तर नाहीये.
हा.
पुन्हा पण जरी नाहीच तरी हातात राहिलं, मग उद्या उठून काय करणार आहे? त्याच्यासाठी माणूस जपूनच वापरतो पैसा असो.
मग तेच. एक ना काहीतरी एक शेतकरी असतो, त्यांनी जमिनीवरती पीक लावलेला असतो. हा, तो एकदम असा टेन्शनमध्ये बसलेला असतो. मग एक साधू येतो त्याच्याजवळ, तो साधू त्याला विचारतो की काय झालं म्हणे, की एवढ्या टेन्शनमध्ये का बसलाय तू म्हणे. तो शेतकरी त्याला सांगतो की पीक वगैरे लावलंय म्हणे, पण पाऊसच पडत नाहीये, एक दोन दिवस झालेत पाऊसच येत नाहीये. मग साधू त्याला सांगतो, बघ म्हणे, जमीन तुझी आहे, त्या जमिनीवरती जे पीक लावलेलं आहे ना ते तुझं आहे, तर तू एवढा विचार का करतोय म्हणे, पाऊस पडेल का नाही पडेल ते तुझ्यावरती नाहीये म्हणे ते, बरोबर की नाही, ते सगळं देवावरती आहे म्हणे ते.
ते तुझं आहे. हा.
तू जर फक्त विचार करत बसशील आणि जर पाऊस पडणारच नाही तर तुझा विचार करून काय फायदा आहे का म्हणे, तो त्याच्या टायमावरती बरोबर येईल ना म्हणे, बरोबर की नाही.
बरोबर. हा.
मग माझं पण प्रत्येकांना हेच म्हणायचं आहे की उद्या काय होणार आहे काय नाही, आता आपला जॉब राहणार आहे का नाही राहणार आहे. आता एखादी जर विद्यार्थी असेल, तो परीक्षेला जातोय, तो फक्त विचारच करतोय विचारच करतोय, अभ्यास अजिबात करत नाहीये. हा, मग
तो कसा पास होईल? फेलच होईल. असं.
नाही, तसं नाही. मला म्हणजे मी का असे ना गायत्री, मी पण उद्याचा विचार करतो. मग का माणूस एवढं टेन्शन घेऊन का जगत असतो गायत्री? आज कुठल्या बऱ्याच माणसांना पैशांचं टेन्शन आहे, उद्या काही लोकांना उद्या खायला भेटणार ना आहे की नाही याचं टेन्शन आहे. फक्त विचार करूनच जगतोय ना गायत्री माणूस.
आपण फक्त बोलतोच ना, उद्या काय बनवणार, डब्याला.
हा, हा, उद्या काय बनवू? उद्या तू नाही बघितलाय ना मी बघितलाय. हा, उद्या आपण झोपेतनं उठणार का नाही उठणार ते पण माहित नाही आपल्याला.
हा.
मग आजचा दिवस आपण आनंदामध्ये नाही जगत, उद्यावरती ढकलून देतो आपण.
पण
मग जो आजचा दिवस भेटलाय तो आनंदाने जगणं खूप महत्वाचं आहे ना गायत्री. मग एवढं विचार करून करून जगतोय आपण नुसतं. आता विचार कर, आपले 10,000 सबस्क्रायबर असो का 1 लाख सबस्क्रायबर असो, देवाच्या कृपेने जेवढे वाढतील तेवढे, पण आज तरी आपण विचार करतोय हा की आपले सबस्क्रायबर वाढतील, आपले आपले सबस्क्रायबर वाढतील.
वाढतील म्हणूनच आपण विचार करतोय ना.
नुसते विचार करतोय. अरे पण ते होणार का नाही होणार ते आपल्या जे आपलं महाराष्ट्राची जनता आहे त्याच्यावरती अवलंबून आहे ना ते.
होईल ना, होईल ना, होईल ना.
हा.
डबल टाकल मी टाकताय.
चल ठीक आहे मित्रांनो, हे बघा आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त एकदा तुम्ही खरंच सांगतो जगून बघा. प्रत्येक हे बघा, टेन्शन कुणाला नाही या धर्तीवर. जो माणूस आलाय ना प्रत्येकांना टेन्शन आहे जास्त. म्हणजे हे बघा, नियोजन करा तुम्ही, प्रत्येक गोष्टींचं नियोजन करा, पैशांचं असो.
मागून खाणाऱ्याला पण बिचारायला पण टेन्शनच असतं. तो पण विचार करतो मी आता रात्री उपाशी झोपेन, मला कुठे काय भेटेल, तो विचार करतो.
टेन्शनच असतं. हा.
उद्या मला काय भेटेल त्याचं पण टेन्शन असतं.
बरोबर. बरोबर. हे बघा.
पैशावाल्यांचं पण टेन्शनच असतं.
हो बरोबर.
एवढा पैसा आहे माझ्याकडे, हा कुठं टाकू, तो कुठं टाकू, त्याला पण विचारच करायला लागतो.
हा. बरोबर.
त्याला पण झोप नाही येत, तो गोळ्या घेऊन घेऊन झोप.
झोप. <laughs> बरोबर.
समजलं?
मित्रांनो, माझं फक्त तेच करा नियोजन, उद्याचं, परवाचं, वर्षाचं, आयुष्यभराचं नियोजन नक्की करा. प्रत्येक गोष्टीचं नियोजन करा, पण स्वतःसाठी पण कधीतरी जगून घ्या, हे म्हणायचंय मला.
आहे विचार.
कारण की ना आपली म्हणजे ना काही पोरं मी आज बघतो ना, आज माझ्यावरनं सांगतोय मी स्वतःवरनं, मी आज शरीराकडे अजिबात लक्ष देत नाही. आज फक्त मी फॅमिली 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 सांभाळतोय, स्वतःच्या शरीराकडे अजिबात लक्ष देत नाही मी. फक्त काय, हा उद्या कसं होणार, उद्या काय होणार, माझा जॉब राहणार का नाही राहणार, या गोष्टींचा विचार करत बसतो मी.
आहे. आवाज मात्र कडक येतो.
हा.
पतलू राम आहे.
हा हा, बारीक आहे फक्त तब्येतीला. अरे काय काय आलं? हे बघा, हे त्रिशूच काय आलं?
हे चालूच नाही होत आहे.
<laughs> मोबाईल चालूच नाही होतोय.
माऊलीच्या
अरे यार, कुठे गेला मग तुझा मोबाईल? हा ए <laughs> झाली का काहीतरी खिचडी?
ही बघा.
हो. हा चालेल, बघतो.
बघा ना.
दाखव ना कशी बनवली खिचडी.
बनते आता.
हा, मस्त बनवली ना काहीतरी खिचडी.
हे बघा.
हा ना, मस्त बनवली ना.
हा ना ना.
<laughs> हा ना ना नाही, चांगली बनवली बुवा असं.
कोण हा ना ना, मारा ना ना का बोलला माले.
हा.
हा, असं काही करतच नाही.
ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काय नाही, आयुष्यामध्ये फक्त इथेच जे मी टेन्शन घेतो किंवा बरेच या धर्तीवरती आलेत ते टेन्शन घेऊन जगतात.
सगळ्यांनाच ते सगळ्यांना
त्याच्यावरतीच मला वाटलं, चला म्हटलं व्हिडिओ बनवूया म्हटलं आपण, की आज मी बरेच तरुण पोरांना पण एकदम टेन्शन मध्ये बघतो मी.
मस्त हसत राहा, हसवत राहा.
हा, तेच, आनंदित राहा.
आनंदित ठेवा.
तेच.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मस्त जावो सगळ्यांना.
नाही ना, आपलं हे नवीन वर्ष नाही ना गायत्री.
हे नाही, पण
हे इंग्रज लोकांनी काढलेलं आहे हे नवीन वर्ष, आपलं नाहीये.
आपलं नाही असं, पण येतो आपला पाडवा येतो ना आपलं नवीन वर्ष.
आपला टाइम आहे अजून. हो, ते आपलं नवीन वर्ष आहे.
पण आता येतं आयुष्य. जानेवारी महिन्यात कोण जात आहे, कोण राहतंय पुढच्या महिन्यात माहिती आहे आपल्याला.
हा, ते पण आहे. नाही नाही, राहणार. सगळ्यांना सुख समाधीने स्वामी ठेवतील.
सगळ्यांना आशीर्वाद.
सगळ्यांना आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद.
मस्त आनंदित जगा मस्त.
हो, चालेल, चला मित्रांनो, भेटू आपण.
चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
Bye bye. <laughs> चालेल मित्रांनो, बाय बाय. चला, खातो आता खिचडी आम्ही. चला, बाय बाय.
खातो आम्ही जेवायला.
<laughs> चालेल चालेल.